नमस्कार हा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा
जालिंदर यशवंत रुपनवर मुक्काम पोस्ट अ, पळस मंडळ तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे?
ही दीड एकर.
दीड एकर. आणि व्हरायटी कोणती लावली क्षेत्रफळाची?
सुपर गोल्डन.
सुपर गोल्ड आहे. आणि दोन्ही रोपातलं अंतर किती आहे आणि अं, दोन्ही लाईन मधलं अंतर किती आहे?
बारा आठवर आहे.
बारा आठवर लागवड केली
हम्म.
हं.
साधारण आता ही किती पीक आहे इथं?
ही तिसरं पीक आहे
तिसरं आहे.
तिसरं अं, लागवड कधीची आहे
हं.
अ,
लागवड
दोन हजार
एकोणीस
दोन हजार एकोणीस
एकोणीस.
दोन हजार एकोणीस आणि हे तिसरे पीक
हं. हं. हं.
आता तुम्ही जी सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापरायला चालू केली SCT वैदिक ती
हं.
हं.
हम्म.
कधीपासून वापरायला चालू केली ह्या
यावर्षी
या वर्षी.
वर्षी मागच्या दोन भाराचा काय अनुभव आहे तुमचा
हं. रिझल्ट कमीच होता.
कमी होता म्हणजे काय म्हणजे तुम्हाला काय समस्या आल्या त्या दोन भारामध्ये
कमी होता. हं.
केमिकलनं माल पण कमी निघतोय
हम्म.
हं.
आणि गळती जास्त होती फुल गळती
गळती जास्त होती
म्हणजे
शरद पण हम्म.
फळ. हं.
फळाची ड्रॉपिंग जास्त
हा क्रॉपिंग जास्त.
आणि ड्रॉपिंग जास्त आणि मावा ही मिलबग ही जास्त उडतो त्याच्या हम्म
ओके म्हणजे जे मावा असेल थ्रिप्स
हो फुरशी.
थ्रिप्स जास्त आहे बुरशे जास्त आहे.
असेल त्याचा म्हणजे
शेंड्या जास्त आणि ते असते जास्ती
हं.
मावा जास्त.
हं.
मावा जास्त आहे.
म्हणजे सा-
हं.
मावा जास्त आहे.
म्हणजे साधारण तुम्ही अं, दोन वर्ष केमिकल वरती सीताफळ पिकवलं
ते हम्म हो
पिकवलं.
पण असं होतं का त्याची कंडिशन म्हणजे कशी
नाही नाही अशी
नाही
नाही फळं अ, कमी होती
नाही.
हा आणि पानाची साईज किंवा झाडाची फळाची क्वालिटी कशी असायची हा.
कमी होती फळं. साईज का? जास्त पांढरी बुरशी जास्त असायची. लहान मोठं फळ असायचं.
म्हणजे मिलीबग हा
लहान मोठं
हं.
पण असं जी खोड किंवा ही जी आज जी बघतोय आपण एकदम हिरवेगारपणा
हम्म
हा.
एकदम ठसठशीतपणा असा होता का
नाही
नाही नाही
नाही नाही असा नव्हता.
नाही
कशी असायची पानं वगैरे
पानं पण अशीच होती थोडी.
कुजी
म्हणजे पानं छोटी
कुजवा छोटी.
छोटे होते.
आणि पिवळापणा खूप
पिवळापणा हम्म.
पिवळा पाणा जास्त होता
ओके ओके आणि आज जे तुमचं ही जी खोड वगैरे दिसतंय
हं. हो.
हम्म
ही अं, असं पहिलं असायचं का
नाही एवढी
नव्हतं.
कसं होतं
साईज ती नव्हती
नाही.
एकदम असं काळपट वगैरे
काळपाट हम्म
काळपट खोड असायचं.
आता जे चंदेरी सिल्वर कलर जे आलाय ते तसं नव्हता
हम्म.
नाही
नव्हतं नव्हतं.
ओके
हं.
तर मला सांगा पहिलं तुम्ही दोन भारामध्ये किती खर्च केला
पहिल्या
खर्च एवढाच व्हायचा पण अ, उत्पन्न कमी
हा आणि उत्पन्न कमी म्हणजे क- आपण म्हणतो नेहमी आजकाल रासायनिक मुळे काय व्हायला लागलंय, खर्च वाढायला लागला उत्पन्न कमी व्हायला लागलं
उत्पन्न कमी हम्म
हम्म तसच आहे.
तसं आ, आता जर बघितलं आपण तर तुमच्या फळाची सेटिंग किती असायची त्यावेळेस
पंचवीस तीस
पण
पंचवीस तीस लय झाली
पंचवीस तीस तीस
हा.
पंचवीसच.
हम्म
आणि आता हे एस टी वैदिक वापरल्यापासून
साठ साठ सत्तर पर्यंत.
साठ सत्तर पर्यंत आहे
साठ सत्तर
म्हणजे मला सांगा खर्च तेवढाच
हम्म.
तेवढं
आणि उत्पन्न डबल
हो खर्च
डबल.
उत्पन्न डबल
हो उत्पन्न डबल.
बरोबर आहे जर अशी जर टेक्नॉलॉजी असेल तर काय होईल शेतकऱ्यांचं
हम्म. सगळ्यांचं चांगलं होणार आहे सगळ्या प्रत्येक शेतकऱ्यांचं हे जर केलं तर.
चांगलं होईल.
हा.
आता जर तुम्हाला सॉइलच्या टेक्नॉलॉजी जर तुम्हाला ह्या वर्षी मिळाली नसती किंवा तुम्ही वापरलं नसता यूज केला नसता तर आज काय कंडिशन असली असती?
हम्म. मग तशीच पाच पण पंचवीस ते तीस.
गेल्या वर्षासारखं पंचवीस तीसच
पंचवीस तीस आणि खर्च तेवढाच
पंचवीस तीस
तेवढा
हम्म.
तेवढाच
मग साधारण तुम्ही किती खर्च करायचा केमिकलवर आणि किती नफा मिळाला तुम्हाला काय
अजून
नफा म्हणजे दोन्ही नफा आणि तोटाच
नफा राहतच नव्हता
म्हणजे नफाच नाही
मिळेल
नफा
खर्च खर्च जेवढा
खर्च तेवढा
नाही खर्च
तेवढंच उत्पन्न
खर्च जे-
जेमतेम भागत होत.
म्हणजे म्हणजे खर्चाला खर्च लेवल लागायचं
जेमतेम दोन्ही लेवल हा
हम्म.
शिल्लक नाही.
मग शेती फायद्याला करायची का तोट्याला करायची
शिल्लक नाही
फायद्यासाठी तर माणूस
फायद्याला करायचं.
फायद्यासाठी
करते
हम्म.
आणि मग तुम्ही किती दिवस केमिकलवर काय केलं तोट्याची शेती केली.
तोट्या तोट्यातच
हो तोट्याचच की.
तोट्याचेच आहे
आ-
तसंच की.
आता जी SCT वैदिकवर तुम्ही साधारण आता किती खर्च केला
आता एक लाख रुपये गेले असतील
हो एक लाख गेले आता
एक लाख रुपये आता जर आपण बघितलं सरासरी तर ऐंशी जरी फळं पकडली
हम्म.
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 तर एक फळ जर आपण चारशे ग्राम जर पकडलं तर किती माल निघेल आपल्याला
आठशे बत्तीस तीस किलो
तीस किलो बरोबर
तीस बत्तीस किलो माल निघाला
पंचवीस पंचवीसच किलो धरा
पंचवीस किलो अं, झाडं किती
हो.
सहाशे.
सहाशेच्या
सहाशे
सहाशे किती टन माल झाला
दहा या वर्षी जास्त अपेक्षा नाही पण एक दहा टन तरी
दहा टन माल
हम्म.
दहा टन
आज कसा जर गेला शंभर रुपये तर किलो
हो जातो
जातोय
शंभर टक्के मी म्हणतो सत्तर रुपये धरला आणि शंभरच्या मधात जरी धरला
जातो. हम्म.
हम्म
तर आठ सात आठ लाखाची बाग होती खर्च किती केला
हो होती की. एक लाख.
एक लाख
एक लाख एका लाखाला किती आठ लाख
हम्म.
आठ लाख
बरोबर आणि तुम्ही केमिकल मध्ये दोन वर्षाचं किती पैसे उडले तुमचं म्हणजे सोळा लाख नुकसान झालं केमिकल मुळे बरोबर
हम्म. हो झालं की. हम्म.
हम्म
मी म्हणतो पाच पाच लाख जर प्रॉफिट धरलं तर दहा लाख रुपये नुकसान झालं आणि SCT वैदिकने एक लाख इन्व्हेस्टमेंट केलं ना आठ लाख रुपये प्रॉफिट केला असे
हो.
होईल
आज जे
शेतकऱ्यां
हम्म
शेतकरी म्हणतोय शेती परवडत नाही ह्याचं कारण काय
हम्म बरोबर. मी काय असं वापरण्यामुळे शेतीच आपलं नाही परवडत.
अहो टेक्निकनं शेती केली तर आम्ही नोकरीच केलेली आहे नोकरीत काही नाही दुसऱ्याच्या बांधिलकी तर राहत.
केमिकल टेक
हम्म.
बरोबर मग आज मला सांगा आता तुम्ही फक्त एक वर्ष ह्याला किती वेळ देता तुम्ही साधारण तुमच्या एका एक- एकरासाठी दिवसातले एक दोन तास बरोबर.
हो देतो हा पोरगा.
नाही द- दररोज दोन तास तर कशाला औषधी मारलं दररोज याची काय गरज आहे
हम्म.
म्हणजे आठवड्यात ना दोन तास म्हणायचे
हा आठवड्यातून
दोन तास.
औषध पण
दोन तास
दोन तास
बरोबर
किती कमी लागले
हो
मग आठवड्यात ना दोन तास वेळ देऊन आठ आठ लाख रुपये वर्षाला कोण देऊ शकतो
बघा
नाही कुणीच नाही.
नाही
एकर एकर दीड एकर क्षेत्रातलं
कोण देऊ शकतं फक्त शेती देऊ शकते म्हणजे
हम्म.
हम्म
आतापर्यंत बी तुम्ही कष्ट करायचा आणि खर्च करायचा पण तुम्हाला यश
हम्म.
नाही
नव्हतं.
नव्हतं
हम्म.
म्हणजे पाहिजे तेवढं यश नव्हतं.
म्हणजे राम सर नेहमी म्हणते कष्टाला तंत्रज्ञानाची जोड पाहिजे
हम्म
हो बरोबर आहे.
बरोबर
हम्म. नाही राहत.
जे आज जे शेतकरी सगळ्या समस्येनं कुठल्याही पिकाचा असेल डाळिंब असेल द्राक्षे केळी ऊस आंबा सीताफळ अशा शेतकऱ्याला काय एक संदेश देऊ इच्छिता
नाही शेतीकडे नोकरीच्या पाठीमागे जाण्यापेक्षा शेतीत जर लक्ष दिलं
हम्म हम्म.
हम्म.
तर शेतीसारखं प्रॉफिट नाही कशात फक्त टेक्निकनं केलं पाहिजे
हम्म. पण त्याला त्याला तंत्रज्ञानाची चांगलं जोड पाहिजे
हो जोड पाहिजे.
हम्म.
आज SCT वैदिक जे तंत्रज्ञान जे प्रत्येक शेतकऱ्याला करोडपती करतंय अं, हे तुमच्याकडं अं, असं वाटतंय का तुम्हाला हे की बाबा तुमच्याकडे सिद्ध झाले की बाबा तुम्ही पहिले किती खर्च करायचा एक लाख आणि तुम्हाला एकच लाख मिळायचं म्हणजे
हा.
हो.
मिळत होत
तुमची प्रगती आहे का मग आज एक लाख रुपये खर्च करून तुम्हाला आठ लाख रुपये मिळते ते
नाही नाही जमा खर्च बरोबर
हं.
म्हणजे तुम्हाला करोडपतीकडे नेण्याचं तंत्रज्ञान आहे
आहे की.
आहे.
बरोबर तर तर आता जर तो- ही तंत्रज्ञान जर तुम्हाला अं, मिळालं तर काय कसं वापरलं पाहिजे किंवा आपण त्याचा भरपूर वापर केला पाहिजे का नाही
हं.
वापर केल्यावर फायदाच होणार आहे
की टाइम टू टाइम आणि ते आमसांचे व्हिडिओ जे पडतात ते कंटिन्यू बघितलं पाहिजे.
हम्म.
मी कंटिन्यू बघतो व्हिडिओ त्याच्यामुळे.
किती दिवस म्हणजे रोजचा व्हिडिओ बघता काय तुम्हाला त्यातून प्रेरणा मिळते
रोजचा व्हिडिओ बघतो मी चाळीस मिनिटाचा. ती माहिती नवीन टेक्नॉलॉजी कसं वापरायचं हे ती नवीन शेतकरी येते कॉन्टॅक्ट असल्यामुळे माहिती कळते आपल्याला.
हा. आता तुम्ही
ते आपल्याला.
आता तुम्ही डोस टाकला बरोबर रेस्टला काम केलं काय काय डोस टाकला तुम्ही
हा. हो. ते आपलं एन पी एच आणि ते सॉईल चार्जेस कुशंबत कुशंबत
हम्म. म्हणजे कृषी अमृत आणि आर एन पी एच दिले
हं.
हो.
मग आता काही लोक काय करते ती एक किलो टाक दोन किलो टाक तुम्ही तुम्ही किती किलो टाकला
आम्ही पहिला डोस चार किलो टाकला सर.
पहिला
चार किलो
हं.
रेस्टचा डोस चार किलो
चार किलो चार किलो.
रेस्टेचं चार किलो मग तुम्हाला वाटतंय का नाही डो डोस जितका जास्त टाकेल तितका रिझल्ट मिळतोय म्हणजे आम्ही शेतकऱ्याला नेहमी सांगतो की तुम्ही झाडाच्या अं, वयाप्रमाणे गरजेप्रमाणे डोस द्या त्याचा डोस दिला तर रिझल्ट मिळतोय जर तुम्ही एक आणि दीड किलो दिला तर
रिझल्ट हो. हम्म. त्यानं नाही काय रिझल्ट पडत.
नाही
कारण त्याच्या पोटाला भरपूर दिलं तरच ती आपल्याला चांगलं देणार आहे
हम्म.
हम्म.
नाही दिलं तर आपल्याला नाही ना भेटणार तर आज जर बघतोय आपण सगळ्या शेतकऱ्यांना सेटिंगची समस्या आहे जर आपलं सीताफळ जर चांगलं सेटिंग करायचं असेल तर काय केलं पाहिजे
नाहीच. हो सेटिंग खूप.
वैदिकच खतं वापरली पाहिजे
एस टी वैदिकचं खत शंभर टक्के फुल ताकदीने वापरलं पाहिजे तर अं, तुम्हाला कोण मार्गदर्शन वगैरे कोण करतं
वैदिक. हम्म.
ठीक आहे रुपनूर साहेब
रुपनर साहेब.
हा नमस्कार सर अं, तुम्ही इथं शेतकऱ्यांना अं, खतं वगैरे म, उपलब्ध करून देता तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा
नमस्कार नमस्कार हम्म. हो हो. माझं नाव धनंजय सदैव रुपनवर राहणार मांडवे तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठावीस एकोणऐंशी झिरो चार
हम्म. हम्म. ओके आता हम्म.
आणि मला काय म्हणायचं सर यांनी शेणखत घातलं नाही केमिकलचा डोस घातला नाही रेस्टला चार किलोचा डोस भरला आणि आता सेटिंग झालं आपण तीन किलो डोस भरला त्याच्यामध्ये आर एन पेज केलं म्हणजे यांचा शेणखताचा पण खर्च वाचलाय
हम्म. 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 हम्म.
हो.
आपण सर शेणखत बी टाकलं नाही ह्याला अजिबात
नाही शेणखत
नाही यावर्षी टाक
नाही नाही.
नाही का टाकलंच?
शेणखत नाही टाकलं पण काही लोक म्हणते ते शेणखत टाकल्याशिवाय येत नाही
आणि गेल्या वर्षी शेणखत भरलं होतं.
हं, नाही नाही चुकीचं.
नाही तसं नाही काय.
म्हणजे
म्हणजे कृषी अमृत एस टी वैदिक जर असेल तर शेणखताची गरज नाही हे आपल्याला इथं प्रूव्ह झाले बरोबर.
कोण काय म्हणते त्याच्यापेक्षा आपलं प्रॅक्टिकल आहे
हम्म.
हं.
ह्यांनी इथं दाखवून दिले की बाबा शेणखत न घालता सुद्धा येऊ शकतंय असं
आता आता बरेच लोक म्हणते ती गवत नसलं पाहिजे आणि तुम्ही गवत ठेवलंय काय वाटतं तुम्हाला
हं.
नाही गवतामुळे नाही काय अं, उलट यावर्षी गवत अं, ग- ठेवलं तरी सेटिंग जास्त झालं
असून पण म्हणजे एवढं साईड इफेक्ट झाला ना तुम्हाला
हा
नाही
एवढा
म्हणजे जी तुमचा
गवत दाखवलं
साईड इफेक्ट झाला नाही.
पाऊस पडतोय
हम्म.
हं.
ते पाऊस पडलेलं जे पाणी आहे त्यात असतो नत्र ती बरोबर ही गवत घेत असते नत्र
हम्म.
हम्म.
आणि झाडाचा शेंडा कमी पडतोय म्हणजे राम सर नेहमी सांगतात की बाग झाल्यावर कसलंही कुठलंही तुम्ही तणनाशक किंवा ब्रश तण काढायचं नाही ब्रश काटर मारला तरी चालेल
ह्यांनी तणनाशक अजिबात मारलं नाही आणि गवत पण यांच्या बागात भरपूर आहे तरी पण सेटिंग व्यवस्थित झाले.
हा.
ओके.
आणि तुम्हाला फवाराचा खर्च बी जास्त आहे. पाऊस पडला का तुम्हाला जे फवार मारावं लागतात ते आता फवार मारावं लागत नाही
हा नाही.
हो
ना आपलं किती स्प्रे
नाही लागत.
रासायनिक मध्ये गळती जास्त व्हायची फळ गळती ही ती जास्त व्हायची दोन तीन दिवसांनी येते
हम्म. हम्म हम्म. मग तुम्ही ह्या वेळेस कुठली कुठली फवारणी घेतली?
त्यांनी
कीटकनाशक आपली घेतो
नाही जे जस्ट एका दुसरं
कीटकनाशक घेतो
कधी कधी
म्हणजे
कीटकनाशक बाकी
कीटकनाशक हा
आपलं soil charger, pest fighter, disease
regular soil charger pest fighter fungi
pest fighter हा
fighter, flower
हम्म.
fungi हा
charger, setting
हा
fruit charger
charger, fruit charger ह्याचा फवार घेतल्यामुळे तुम्हाला असं पानात अं, काय बदल
flower charger sting charger
ग्रीनरी चांगली आहे
जाणवला?
हम्म.
चकाकी चांगली आहे पानाला आणि मोठं पान आहे त्यामुळे सेटिंग बी चांगलं आहे म्हणजे सेटिंग
हम्म.
आणि पुढच्या पुढच्या तरुण पिढीला माझा तर हा संदेश असेल आता
बाबतीत समाधानी आहे
हम्म.
माझंच उदाहरण घ्या मी मुली शिकवल्या सर्व्हिसला लावल्या पण मुलाला म्हटलं हे का बीएससी झालाय पण आपल्याला सर्व्हिस नको शेती बघ कर
हम्म हम्म. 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 बरोबर. म्हणजे शेती ही एक फॅक्टरीच आहे.
हा
मग ह्याच्यात जर आपण मातीला जिवंत केलं का ही पीक आपल्याला ऑटोमॅटिक जिवंत ठेवणार आहे.
आपले लगेच जीवन
हम्म
आपण मातीला मारायला लागलो म्हणून मा- आपण पिकं आपल्याला म, मारतात कारण की आपण त्यांना केमिकल मारतो ना.
हम्म
हम्म
मग त्याच्यामुळं आज आपण जर चांगलं शेती करायची असेल तर एस टी वैदिक तंत्रज्ञान आपण शंभर टक्के वापरलं पाहिजे.
आता आपला शेवगा लावला आहे शेवग्याला सुद्धा ही तुमचीच खतं सगळी वापरणार आहे नाही अजून
हम्म. काय शेवग्यात काय बदल जाणवला?
अजून नाही
अजून लाव
वा- वापर.
आता जस्ट छोटा आहे.
आत्ताशी लावलाय.
हा
छोटा आहे.
Okay okay.
ते टाकताना टाकलं एक एक किलो हे
ओके.
लावताना एक एक किलो वापरलं त्यांनी.
कृषी अमृत हो.
चालतं धन्यवाद.
धन्यवाद.